नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सायली घरी येताच प्रियाचा काळा चेहरा सगळ्यांसमोर आणला. अर्जुन आणि सायलीने जे आहे ते प्रियामुळेच सायलीला अटक झाली हे घरातल्या सर्वांना सांगितले. प्रियाचा खरा चेहरा घरातल्या सर्वांना समजताच पूर्ण आजी कल्पनाने प्रियाला धक्के मारून घराबाहेर काढणार आणि सायलीचं जे आहे ते मनापासून स्वीकार करणार. आता इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीला घरी आणलेलं असतं. घरातले सर्वच हॉलमध्ये जमा असतात. मधुभाऊ सायलीला पाहून खूप खुश होतात. तर आता पूर्ण आजी बोलते की हिला कशामुळे अटक झाली होती. त्यावर आता अर्जुन सांगतो की हिच्यावर जे आहे ते मुलं पळून नेण्याचा आरोप करण्यात आला होता, गुन्हा दाखल झाला होता. पण आता सर्व ठीक आहे, कारण त्या मुलाने स्वतः सांगितले की सायलीताई त्याला पळवून नेत नव्हती, पण यामागे आपल्याच घरातल्या लोकांनी असं जे आहे ते कटकारस्थान केले आहे, ज्यामुळे सायलीला जेलमध्ये जावं लागले. आणि ही व्यक्ती कोण आहे हे माहिती आहे मला, पूर्ण आजी, तुझी लाडकी सून प्रिया म्हणजेच तन्वी. पूर्ण आजी अर्जुनच्या या बोलण्यावर प्रिया खूप घाबरते. तर पूर्ण आजी कल्पना घरातल्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जे आहे ते पूर्ण आजी आणि कल्पना प्रियाला धक्का मारून घराच्या बाहेर काढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि सायलीचा मनापासून स्वीकार देखील ते करणार आहे. तर मित्रांनो, आता हे लवकरात लवकर घडावं हीच इच्छा देवाकडे मागूयात.